Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपल्या सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज फ्लावर बटाणा वाटाणाची भाजी बनवते आहे, वेगळ्या पद्धतीने बनवते आहे. त्यासाठी बघा इथे मी एक बटाटा घेतला, हे सालं काढून कापून इथे पाण्यामध्ये ठेवलाय. हे वाटाणा घेतलाय. हा फ्लावर मी गरम पाण्यामध्ये घालून ठेवलेला, थोडी हळद घातली, थोडंसं मीठ घातलं. आता हे पहिलं मी स्वच्छ धुवून घेते फ्लावर. ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. कांदा टोमॅटो घातला, मिक्स करून घेतलं. आता मी थोडं बाजूला ठेवते आणि मसाले तयार करते. इथे मसाल्यामध्ये बघा मी इथे अर्धा चमचा मिरची पावडर घेतली आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतली, हळद घेतली आहे, हे अर्धा चमचा गरम मसाला घेतला, एक चमचा धना पावडर घेतलाय आणि थोडंसं मीठ घेतलंय. मीठ आपण पहिलं पण घातलंय, त्याच्यामुळे आता थोडंसं घ्यायचं आणि फ्लावरमध्ये पण घातलेलं, त्याच्यामुळे मीठ थोडं कमी घालायचं. इथे मी दही घालून घेते. छोटा चमचा आहे त्याच्यामुळे मी दोन चमचे घालते, नाही तर मोठा चमचा असेल तर एकच चमचा घालून घ्यायचा. दही आंबट वगैरे घ्यायचं नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं मसाले. आता मी इथे मिक्स करून घेतले मसाले. तेल घालून घेते. तीन ते चार चमचे, छोटे चमचा आहे, तीन ते चार चमचे असं तेल घालून घ्यायचं आणि मसाला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ते तेल घातलं, मसाले मिक्स करून घेतले व्यवस्थित. आता ही भाजी आहे, त्या भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो आपण घातला आहे कच्चाच. हा जो मसाला आहे ना तो सर्व असं मसाला घालून घेते. इथे हाताने मिक्स केलं तरी चालेल, चमच्याने किंवा हाताने जसं आपल्याला सोपं वाटेल तसं करून घ्यायचं. मी इथे आता हातानेच मिक्स करते. मस्त एक स्वाद येतो, असा सुगंध येतो या मसाल्याचा. इथे मसाले घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे मसाले मुरायसाठी ठेवून द्यायचं आहे. मी आता हे झाकण लावून ठेवून देते दहा ते पंधरा मिनिटं. तोपर्यंत मी पराठ्यासाठी पीठ मळून घेते. इथे दहा ते पंधरा मिनिटं झाली. माझ्यामध्ये मसाला घातलेला, कांदा टोमॅटो वगैरे कच्चा घातला आहे. आता अजून मसाला घालते मी त्याच्यामध्ये. थोडंसं चाट मसाला घालते, मस्त चटपटीत अशी भाजीची चव येते. अर्धा चमचा पावभाजी मसाला घालून घेतलाय. हे मिक्स करून घ्यायचंय. आता ही भाजी शिजायला ठेवते आणि आपल्याला ही भाजी घालून घ्यायची आहे. सर्व मसाले व्यवस्थित घालून घ्यायचे आहे. गॅस कमी ठेवायचा आहे. झाकण ठेवते आणि भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅस पूर्ण कमी ठेवायचा, जास्त ठेवायचा नाही. भाजी शिजली गेली पाहिजे. इथे भाजी शिजते तोपर्यंत मी पराठा बनवायला घेते. इथे मी पराठ्यासाठी पीठ मळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आहे. थोडंसं मीठ घातलं, एक चमचा तेल घातलं आणि हे पीठ मी मळून घेतलंय. आता इथे मी हे पराठा बनवायला घेते. पराठा बनवायसाठी बघा मी ते मोठा असं गोळा घेतलाय, मध्यम, जास्त मोठा पण नाहीये. पीठ लावून घेते. सुकं पीठ लावून घेतलं आणि लाटून घ्यायचे.
ते मी असं लाटून घेतलंय एक चपाती, त्यावर तेल लावून घेते. तेल तूप तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लावून घ्या. मी इथे तेल लावते, हाताने पसरवलं तरी चालेल. थोडंसं सुकं पीठ घालून घेते आणि असं जोडून घ्यायचं आपल्याला. इथे आता मी असं थोडंसं कापून घेते, पूर्ण नाही कापायचं, थोडंसं, पूर्ण खालीपर्यंत नाही कापायचं. इतपत कापलं गेलंय. मी असं घेतलं आणि आपल्याला रोल बनवून घ्यायचंय. लाटून घेते. इथे पराठा लाटून झालाय. आता मी हा पराठा शेकायला घेते. इथे गॅसवर तवा ठेवलाय आणि तवा गरम झालाय, त्यात पराठा घालून घेते. आणि तोपर्यंत मध्ये मध्ये भाजी पण आपण ढवळून घ्यायची. गॅस मध्यम ठेवलाय मी, धुवून घेते. दोन्ही बाजूनी मस्त असा पराठा शेकून घ्यायचा. पण थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल तूप जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. खूप छान असे लेयर सुटतात बघा पराठ्याला. असेच मी आता दुसरा पण पराठा बनवून घेते. इथे भाजी शिजत ठेवलेली, तर रंग आलाय सुरेख असा भाजीला बघा. परत एकदा मी मिक्स करून घेतली आणि इथे आपला पराठा पण तयार झालाय. बघायचं बटाटा वगैरे शिजलाय काय. हे बघा, बटाटा छान असा शिजला गेलाय व्यवस्थित. फ्लावर पण बघायचं थोडं दाबून असं, फ्लावर पण शिजलाय. आता गरम गरम पराठा आणि मस्त ही भाजी अशी मी काढून घेते. वरून थोडीशी कोथिंबीर घालते. इथे बघा अगदी वेगळ्या पद्धतीने आपली मस्त अशी भाजी तयार झाली आहे आणि त्यासोबत पराठा खायला खूप सुंदर असा पराठा आहे बघा. असा लेअर सुटलेला आहे. गरम गरम पराठा आणि वेगळ्या पद्धतीने अशी भाजी. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.